प्रकरण अठरावं. भारत, वाहतूक, संदेशवहन आणि व्यापार. प्रकरण अठरावं. भारत, वाहतूक, संदेशवहन आणि व्यापार. प्रवासी किंवा माल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वाहून नेणं म्हणजे वाहतूक होय. वाहतुकीसाठी ज्या साधनांचा उपयोग करतात त्यांना वाहतुकीची साधनं असं म्हणतात. वाहतूक मार्गांचं जाळं, कार्यक्षम वाहतूक व्यवस्था व अद्ययावत वाहतुकीची साधनं देशाच्या आर्थिक विकासात महत्त्वाची ठरतात. काही माल नाशवंत असतो, म्हणजेच तो दीर्घकाळ ठेवल्याने खराब होऊ शकतो. मग अशा मालाची वाहतूक जलद करावी लागते. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी जलद वाहतूक अतिशय महत्त्वाची ठरते. मित्रांनो, वाहतूक मार्गांच्या विकासावर प्राकृतिक रचनेचा मोठा परिणाम होतो. भारतातील सखल मैदानी प्रदेश, किनारपट्टी प्रदेश यात वाहतूक मार्गांचा विकास जास्त झाला आहे. उत्तरेकडील पर्वतमय प्रदेशात वाहतूक मार्गांचा विकास त्या मानाने कमी झालेला आहे. दाट लोकवस्ती असलेल्या व औद्योगिकदृष्ट्या प्रगत प्रदेशात वाहतुकीच्या मार्गांचा विकास जास्त होतो. उदाहरणार्थ मुंबई, दिल्ली, चेन्नई, कोलकाता ही काही महानगरं आहेत. यात लोकांची वस्ती जास्त आहे, तसंच औद्योगिकदृष्ट्या ही महानगरं प्रगत आहेत आणि म्हणून या महानगरांमध्ये वाहतुकीच्या मार्गांचा विकास जास्त झालेला दिसतो. आपल्या देशातील वेगवेगळ्या वाहतूक मार्गांची माहिती आपण या पाठात घेणार आहोत.
प्रवासी व मालाची वाहतूक ज्या मार्गांनी केली जाते त्यांना वाहतुकीचे मार्ग म्हणतात. भूमार्ग म्हणजे रस्त्यावरचा मार्ग किंवा जमिनीवरचा मार्ग. जलमार्ग म्हणजे पाण्यातला मार्ग आणि हवाई मार्ग म्हणजे आकाशातला मार्ग हे वाहतूक मार्गांचे प्रकार आहेत. या प्रत्येक प्रकाराविषयी आपण अधिक माहिती घेऊ. भूमार्ग. भूमार्गाचे रस्ते व लोहमार्ग हे दोन प्रकार आहेत. रस्ते. भारतातील रस्त्यांचे राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग, जिल्हा मार्ग व ग्रामीण रस्ते अशा प्रकारे वर्गीकरण केलं जातं. जिल्हा मार्ग व ग्रामीण रस्ते हे महामार्गांना पूरक असतात, म्हणजेच महामार्गांपर्यंत पोचता येईल अशी त्यांची बांधणी असते. राष्ट्रीय महामार्गांवरून मोठ्या प्रमाणात वाहतूक केली जाते. भारत प्रमुख रस्ते. दिल्ली, मुंबई, चेन्नई व कोलकाता ही महानगरं जोडणारे राष्ट्रीय महामार्ग चारपदरी केले जात आहेत. म्हणजेच एका वेळेला एका बाजूला एक अशा चार गाड्या सहजपणे या रस्त्यावरून धावू शकतात. हा प्रकल्प सुवर्ण चतुष्कोन या नावाने ओळखला जातो. याबरोबरच श्रीनगर ते कन्याकुमारी व पोरबंदर ते सिल्वर हे महामार्ग देखील चौपदरी करण्यात येत आहेत. यावर अपेक्षित प्रश्न आहे. टिपा लिहा. सुवर्ण चतुष्कोन.
उत्तर आहे एक, दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता ही महानगरं जोडणारे राष्ट्रीय महामार्ग चारपदरी केले जात आहेत. दोन, हा प्रकल्प सुवर्ण चतुष्कोन या नावाने ओळखण्यात येतो. मुंबई पुणे, अहमदाबाद वडोदरा या औद्योगिक शहरांदरम्यान द्रुतगती मार्गांची निर्मिती करण्यात आली आहे. अशा प्रकारचे द्रुतगती मार्ग इतर भागातही विकसित होत आहेत. लोहमार्ग. लांब अंतराचा प्रवास तसंच अवजड सामान वाहून नेण्याच्या दृष्टीने लोहमार्गांचा उपयोग केला जातो. लोहमार्गांचा विकास प्रदेशाच्या प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो. गंगेच्या मैदानी प्रदेशात व भारतीय पठारी प्रदेशात लोहमार्गांचा विकास अधिक झालेला आहे. हिमालय व पूर्वांचलच्या दुर्गम पर्वतीय प्रदेशात लोहमार्गांचा विकास मर्यादित झाला आहे. मोठ्या शहरातून प्रवासी वाहतुकीचे प्रमाण खूप असल्याने अशा शहरात उपनगरी रेल्वे वाहतुकीची सोय केली जाते. भारतात मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई, बंगळूर व पुणे या शहरात उपनगरी रेल्वे आहेत. यावर अपेक्षित प्रश्न आहे, उपनगरी रेल्वे टिंबटिंब शहरात आहे. पर्याय आहेत बंगळूर, गुवाहाटी आणि मंगळूर. उत्तर आहे उपनगरी रेल्वे बंगळूर शहरात आहे. काही महानगरात जागेची टंचाई, जलद वाहतुकीची गरज या दृष्टीने भुयारी लोहमार्गांची सोय आहे. यास मेट्रो रेल्वे असं म्हणतात. कोलकाता व दिल्ली या शहरात भुयारी रेल्वेची सुविधा आहे.
मित्रांनो, भुयारी रेल्वे म्हणजे जमिनीखालून जाणारी रेल्वे. यावर अपेक्षित प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा, लोहमार्ग व रस्ते. उत्तरात आपण दोन स्तंभ काढू. डावीकडे लोहमार्ग तर उजवीकडे रस्ते लिहू. आता मुद्द्यांद्वारे यातला फरक स्पष्ट करू. एक, लोहमार्ग हे गेल्या एकशे पन्नास वर्षात बांधण्यात आले आहेत. दोन, रस्ते हे सामान्य असे वाहतुकीचे मार्ग आहेत. दोन, लोहमार्ग बांधणीसाठी रस्ते तयार करण्यापेक्षा अधिक खर्च येतो, तर रस्ते तयार करण्यासाठी लोहमार्ग बांधणीपेक्षा कमी खर्च येतो. तीन, लोहमार्ग हे जास्त अंतराचा प्रवास व अवजड सामान वाहून नेण्यास उपयुक्त ठरतात. रस्ते हे कमी व मध्यम अंतरासाठी व मर्यादित जड सामान वाहून नेण्यासाठी उपयुक्त ठरतात. चार, लोहमार्गांनी देशातील सर्व शहरं व खेडी जोडता येत नाहीत. त्या मार्गांनी ठराविक रेल्वे स्थानकं जोडली जातात, तर रस्त्यांनी सर्व शहरं व खेडी एकमेकांशी जोडली जातात. त्यामुळे वाहतुकीचे मार्ग म्हणून लोहमार्गांपेक्षा रस्ते महत्त्वाचे आहेत. हवाई मार्ग. हवाई वाहतूक ही इतर वाहतूक प्रकारांपेक्षा जलद असते. मौल्यवान तसंच नाशवंत मालांची वाहतूक करण्यासाठी हवाई मार्गांचा उपयोग केला जातो.
आपत्ती काळात हवाई वाहतूक अतिशय उपयोगी ठरते. धुकं, ढगाळ वातावरण, वादळी हवा, जोरदार पर्जन्यवृष्टी यांचा हवाई वाहतुकीवर प्रतिकूल परिणाम होतो. म्हणजेच या सगळ्या गोष्टी घडल्या तर हवाई वाहतूक मंदावते किंवा बंद पडू शकते. मित्रांनो, हवाई वाहतुकीचा विकास हा देशाच्या आर्थिक विकासाशी निगडित असतो. आंतरराष्ट्रीय प्रवासी वाहतुकीमध्ये हवाई वाहतुकीचा वाटा मोठा असतो. दिल्ली, चेन्नई, कोलकाता, गुवाहाटी, तिरुवनंतपुरम इत्यादी ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळं आहेत. इतर विमानतळांवरून देशांतर्गत हवाई वाहतूक चालते. म्हणजेच देशातल्या देशात एखाद्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर त्या विमानतळांवरून जाता येतं. जलमार्ग. सागरातून, मोठ्या नद्यांमधून, कालव्यांतून तसंच जलाशयातून जी वाहतूक केली जाते त्यास जलवाहतूक असं म्हणतात. आंतरराष्ट्रीय स्तरावरील मालवाहतूक मोठ्या प्रमाणावर जलमार्गानेच होते. यावर अपेक्षित प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय मालवाहतुकीमध्ये टिंबटिंब मार्गाचा मोठा वाटा असतो. उत्तर आहे, आंतरराष्ट्रीय मालवाहतुकीमध्ये जलमार्गाचा मोठा वाटा असतो. कांडला, मुंबई, मंगळूर, चेन्नई, विशाखापट्टणम, पराद्वीप इत्यादी बंदरातून जलवाहतूक चालते.
गंगा, हुगळी, ब्रह्मपुत्रा, गोव्यातील नद्या तसंच महानदी, गोदावरी, कृष्णा या नद्यांच्या त्रिभुज प्रदेशात अंतर्गत जलवाहतूक चालते. केरळमधील कायलातून आणि कालवे व जलाशयातून जलवाहतूक केली जाते. नळमार्ग. प्रवाही पदार्थांच्या वाहतुकीसाठी नळमार्गांचा उपयोग करतात. ही वाहतूक सुरक्षित असते. पाण्याची वाहतूक नळातून पूर्वीपासूनच केली जाते. खनिज तेल, नैसर्गिक वायू अशा प्रवाही व ज्वलनशील पदार्थांची वाहतूक नळातून करणं सुरक्षित असतं. खनिज तेल क्षेत्रापासून तेल शुद्धीकरण कारखान्यांकडे तसंच शुद्ध तेलाची बाजारपेठांकडे वाहतूक नळमार्गांद्वारे केली जाते. मुंबई ते पुणे, दिग्बोई ते कोलकाता या दरम्यान नळमार्गांनी खनिज तेल व नैसर्गिक वायू यांची वाहतूक होते. यावर अपेक्षित प्रश्न आहे, टिपा लिहा. नळमार्ग. उत्तर आहे एक, प्रवाही पदार्थांच्या वाहतुकीसाठी नळमार्गांचा वापर केला जातो. दोन, खनिज तेल, नैसर्गिक वायू या प्रवाही आणि ज्वलनशील पदार्थांची वाहतूक बंद नळातून करणं सुरक्षित असतं. तीन, खनिज तेल क्षेत्रापासून तेल शुद्धीकरण कारखाने त्याचप्रमाणे शुद्ध तेलाची बाजारपेठांपर्यंत वाहतूक नळमार्गांद्वारे करण्यात येते. आणि चार, मुंबई ते पुणे, दिग्बोई ते कोलकाता या दरम्यान नळमार्गांनी खनिज तेलाची वाहतूक केली जाते.
संदेशवहन. माहितीची देवाणघेवाण करणं म्हणजे संदेशवहन होय. यावर आधारित प्रश्न आहे, माहितीची देवाणघेवाण करणं म्हणजे टिंबटिंब होय. उत्तर आहे, माहितीची देवाणघेवाण करणं म्हणजे संदेशवहन होय. संदेशवहनाची अनेक माध्यमं आहेत. यापैकी टपाल आपल्या सर्वांच्या परिचयाचं माध्यम आहे. पत्र पाठवणं, तार करणं, पैसे पाठवणं इत्यादी गोष्टी आपण टपाल कचेरीतून करू शकतो. दूरध्वनी हे संदेशवहनाचं माध्यम आहे. याद्वारे आपण संभाषण करू शकतो. अलीकडे मोबाईल फोनचा संदेशवहनासाठी मोठ्या प्रमाणावर वापर होत आहे. माहिती व प्रसारण हा देखील संदेशवहनाचाच भाग होय. वर्तमानपत्र, नियतकालिकं या माध्यमातून विविध प्रकारची माहिती आपल्याला मिळते. नियतकालिकं म्हणजे ठराविक काळाने निघणारी मासिकं. आकाशवाणी, दूरचित्रवाणी ही आधुनिक प्रसारमाध्यमं आहेत. कृत्रिम उपग्रहांच्या मदतीने आता संदेशवहन अगदी जलद झालं आहे. आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात संदेशवहनाला खूपच महत्त्व प्राप्त झालं आहे. इंटरनेट हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तींच्या वेळी जलद संदेशवहन अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आपत्तींची पूर्वसूचना मिळणं, लोकांना त्याबद्दल जागरूक करणं, जरूर भासल्यास त्यांचं स्थलांतर करणं, म्हणजेच त्या ठिकाणाहून त्यांना दुसरीकडे हलवणं, ही कामं जलद संदेशवहनामुळे शक्य होतात.
व्यापार. आपल्याकडील वस्तू इतरांना मोबदला घेऊन देणं किंवा आपल्याला आवश्यक असलेल्या वस्तू मोबदला देऊन घेणं म्हणजे व्यापार होय. मित्रांनो, हल्ली आपण एखादी वस्तू खरेदी करतो तेव्हा त्या बदल्यात पैसे देतो. पण तुम्हाला माहिती आहे का, अगदी पूर्वीच्या म्हणजे प्राचीन काळी व्यापार हा वस्तूंच्या देवाणघेवाणीच्या स्वरूपात होत असे. आजही दुर्गम प्रदेशात काही आदिवासींचा व्यापार या स्वरूपात चालतो. म्हणजे एखादी वस्तू घ्यायची असेल तर त्या बदल्यात दुसरी वस्तू द्यायची. व्यापार स्थानिक, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय अशा वेगवेगळ्या स्तरांवर केला जातो. आठवडे बाजारात होणारी खरेदी विक्री हे स्थानिक व्यापाराचं उदाहरण आहे. राष्ट्रीय व्यापार. राष्ट्रीय स्तरावर होणारा व्यापार हा अंतर्गत व्यापार होय. यात एका राज्यातील माल दुसऱ्या राज्यात पाठवला जातो. मुख्यतः अन्नधान्य उत्पादनं, खाद्यतेल, दैनंदिन गरजेच्या वस्तू, खनिज यांचा वापर मोठ्या प्रमाणावर चालतो. झारखंड किंवा राजस्थानातून खनिज उत्पादनं इतर राज्यांना पुरवली जातात, तर इतर राज्यातून अन्नधान्य तसंच इतर गरजेच्या वस्तू या राज्यात पाठवल्या जातात. आंतरराष्ट्रीय व्यापार. देशादेशातील होणाऱ्या व्यापारास आंतरराष्ट्रीय व्यापार असं म्हणतात. देशाबाहेर माल पाठवला जातो त्यास निर्यात असं म्हणतात.
इतर राष्ट्रांमधून आपण माल आणतो त्यास आयात असं म्हणतात. मित्रांनो, भारताचा आंतरराष्ट्रीय व्यापार अनेक देशांशी चालतो. त्यात प्रामुख्याने अमेरिकेची संयुक्त संस्थानं, United Kingdom, Japan, France, Germany, मध्य पूर्व आशियातील देश, श्रीलंका, नेपाळ, आग्नेय आशियातील देश यांचा समावेश होतो. भारतातून अभ्रक, लोह खनिज, मँगनीज, चहा, सूती कापड इत्यादींची निर्यात केली जाते. तर विविध प्रकारची यंत्रसामग्री, संगणक, रासायनिक पदार्थ, खनिज तेल, कृत्रिम धागे यांची भारतात आयात केली जाते. यावर अपेक्षित प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा. राष्ट्रीय व्यापार व आंतरराष्ट्रीय व्यापार. उत्तरात आपण दोन स्तंभ काढू. डावीकडे राष्ट्रीय व्यापार व उजवीकडे आंतरराष्ट्रीय व्यापार लिहू. आता मुद्द्यांद्वारे फरक स्पष्ट करू. एक, हा व्यापार एकाच देशातील निरनिराळ्या प्रदेशात होतो, तर हा व्यापार दोन किंवा त्यापेक्षा जास्त राष्ट्रांमध्ये होतो. आणि दोन, सर्वसाधारणपणे राष्ट्रीय व्यापाराचं प्रमाण आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या प्रमाणापेक्षा जास्त असतं, तर सर्वसाधारणपणे या व्यापाराचं प्रमाण राष्ट्रीय व्यापाराच्या प्रमाणापेक्षा कमी असतं.